कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
घडलेले आहे. माझे दोन शब्द मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. माझा मुलगा धनंजय जवळ 17 ते 18 वर्षापासून काम करतो. आज अनुदान मिळेल, उद्या पडताळणी व्हायली हे आशानं त्यानं आतापर्यंत काम केलं. आणि नंतर मी बिमार पडलो. बिमार पडल्यानंतर तो थोरला मुलगा असल्यामुळं त्याच्यावर भार पडलेला होता. आणि तो 10 तारखेच्या अगोदर एक दिवशी मला बोलला, आता शाळेला पगार मिळेल म्हणला माझी. मी म्हणलं कसं काय रे, असं लय दिवस चालत आहे हे, आता कशी काय मिळेल? मग नाही म्हणला, कोणते तरी एक साहेब आहेत म्हणला, ते मिटिंग घेणार आहेत. मला वाटतं सिरसाट काहीतरी असं नाव घेतलं त्यांनी, मला काय ते कोण ते काय आठवत नाही. आणि त्याच्यानंतर तो पुन्हा गप्प बसला, बोलला नाही. मग एक दोन दिवसात त्याच्या डोळ्यातलं पाणी मी पाहिलं. म्हणलं मी बापू म्हणायचो, मला ते भाऊ म्हणायचा. म्हणलं बापू तू रडतो का रे डोळ्यात? नाही म्हणला बापू. त्यानं सावरा सावर केली आणि थोडं पाणी पुसलं, पुन्हा काही बोलला नाही तो. त्यानं आम्हाला काही कळू दिलं नाही. आणि जर शासनानं त्यावेळेला त्यांना 20% 40% काही दिलं असतं तर आम्हाला सोडून माझं लेकरू गेलं नसतं. आणि ते एकटंच माझं नाही, माझे हे सगळे धनंजय आहेत. तुमच्यासाठी आम्ही मेलो तरी मागे घेणार नाही. आमची लेकरच चालल्यावर आमचा जगून फायदा का? आणि माझी एवढीच इच्छा आहे, आता माझं कुटुंब हे उघड्यावर पडले. माझा मुलगा एक आहे धनंजय आणि दुसरा गणेश. धनंजयच्या बायकोचं नाव राजकन्या, हिला सरकारनं तिच्या सेवेत सामावून घ्यावा. माझ्या मुलालाही थोडंफार काम द्यावा, हे दोघं कुटुंब सांभाळतील. आणि आर्थिक मदतीची मला आता गरज आहे. काल ती पोरगी मी दवाखान्यात लावली, लोकांकडून पैसे घेऊन दिले. मात्र रावत नावाचा डॉक्टर आहे केसमध्ये, त्यांनी पैसे म्हणले तू धनंजयची बायको आहे का म्हणले, त्याने एक पैसे घेतले नाही, पूर्ण सेवा मोफत केली. त्याचे उपकार मला कधीही फिटणार नाही बिचारायचे.
आता काय मागणी असणार तुमची सरकारकडे?
आता माझी राजकन्या त्याची बायको, माझा एक मुलगा कामाला घ्यावा आणि मला मदत द्यावा. माझं कुटुंब आता उघड्यावर पडलेलं आहे. आणि दुसरी मागणी माझी असं आहे, हा धनंजय ह्योच माझा एकटा मुलगा नाही, हे सगळे माझे मुलं आहेत, माझ्यापेक्षा लहान आहेत. आणि हे त्या जरी सगळ्याच्या कोणाच्या परिस्थिती बरोबर नाही, हे त्या परिस्थितीत उभे आहेत सगळे.
अश्रू येतात एकीकडे, दुसरीकडे तुमचा मुलगा गेलेला आहे. कोण जबाबदार आहे घटनेला सगळ्या?
या जबाबदार मला काही कुठलं माहिती नाही, सांगितलं नाही त्यांनी किंवा कळू दिलं नाही. मात्र तो टेन्शन होता, पगार मिळत नाही म्हणून टेन्शन मध्ये होता. आणि यांच्यावर तरी ही वेळ येऊ नये, आणि जर यांच्यावर ही वेळ आलीच तर याला संपूर्ण शासन जबाबदार राहील.